आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मलकापूर ते माना रोडवर भीषण अपघात, एक जागीच ठार, चार गंभीर जखमी. माना येथील नॅशनल हायवे क्रमांक 53वर अपघाताचे प्रमाण या परिसरात जास्त वाढलं असून त्यात आणखी एक भर म्हणजे आज दिनांक 4 फेब्रुवारीच्या रात्री 1:30 ते 2 वाजतेच्या दरम्यान मोठा ट्रक व फोर व्हीलर गाडी यांचा अपघात होऊन औरा गाडीतील ड्रायव्हर धीरज वैराळे, राहणार मलकापूर, जिल्हा बुलढाणा याचा अपघातादरम्यान जागीच मृत्यू झाला, तर त्यातील अन्य 4 जण गंभीर जखमी झाल्याची घटना माना ते मलकापूर फाट्यादरम्यान आज रात्री 1:30 ते 2 वाजताच्या सुमारास घडली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी रात्री 1:30 ते 2च्या दरम्यान औरा फोर व्हीलर क्रमांक MH 18 BR 8601 क्रमांकाची औरा गाडी भरधाव वेगाने येत ट्रक क्रमांक MH 18 B 6782 क्रमांकाच्या ट्रकला जबरदस्त धडक देऊन औरा गाडीतील ड्रायव्हर धीरज वैराळे, राहणार मलकापूर, जिल्हा बुलढाणा यांचा जागीच मृत्यू झाला. तर याच औरा गाडीतील विनोद गडारी, मंगल पवार, शिवप्रसाद तिवारी व सागर विश्वेश्वर उमाळे हे गंभीर जखमी असल्याने त्यांना तातडीने माना लोकेशन 108ने डॉक्टर इम्रान व गाडी चालक राहुल शेळके यांनी मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख सामान्य उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. औरा फोर व्हीलर क्रमांक MH 18 BR 8601 क्रमांकाच्या फोर व्हीलरने मित्रमंडळी त्यांच्याच मित्राच्या लग्नाला गुजरातवरून वरुडकडे जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. घटनेचे वृत्त माना पोलीस स्टेशनला समजताच माना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे व त्यांचे सहकारी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन त्यांना दवाखान्यात दाखल करण्यासाठी सहकार्य केले. वृत्त लिहीपर्यंत माना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.